आपण पाहू शकता मित्रांनो, पाणी कसं चाललंय हे बघा. गव्हाला पाणी लावलेलं आहे. आमची तिथं डाबर आहे, तर बघा पाणी कसं थांबलेलं आहे, हे बघू शकता आपण. आता चाललं आहे ते जोरात. काही काही ठिकाणी हे फुटफाट होत आहे, तर कारण की या फट्या आम्ही जास्त लावल्या आहेत. हे बघा, इथंच कचरा टाकलेला आहे. पाणी कचरा टाकलं तर मूर्त नाही जाते असं थोडी आहे, पण ते तिकडे जास्तच प्रेशर होत आहे ना. हे बघा, हे बघू शकता आपण पाणी. हे बघा, इथं पण लटकलेलं आहे कचरा. सफरचंदाच्या झाडाचे एकूण लावलेले आहेत गहू. बघा पाणी कसं चाललंय, कारण की या फटीला पहिल्यापासून पाणी नव्हतं मित्रांनो.